बोलणं झालेलं आहे माझं पोरासंग. तर पोरगा बोलला की मम्मी मला कवा सोडून घेऊन जाणार? मी बोलले बाबा एक महिना एक महिना लागतो.
आम्ही सकाळी गेलो, थांबा एक मिनिट, आम्ही सकाळी गेलो अकरा वाजता, अकरा वाजता गेलो आम्ही तिथं. आम्हाला टोकन नंबर दिले त्या लोकांनी. द्या चिठ्ठी, द्या चिठ्ठी द्या. हा, हे आम्हाला चिठ्ठी नंबर दिले त्या लोकांनी. एक मिनिट. हे आम्हाला चिठ्ठी नंबर दिले आणि आम्हाला बोलले की तुम्ही थांबा. तर आम्ही थांबलो तिथं बाहेर. बा
तुम्ही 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 साडेतीन वाजता तिथे गेलेला होता?
हा, साडेतीन वाजता हे आतमध्ये गेलेले. आणि मी हे बघा, हे आम्हाला चिठ्ठी दिलेले, त्याच्या अकाउंटमध्ये पैसे टाकायला त्यांनी आतमध्ये लिहून दिलता. त्याच्याबरोबर एक कैदी पण होता. हा, ते त्याला आणायला आणि घेऊन जायला. हा, आणि हे बघा, हा टोकन नंबर दोघांचा दिला होता. आणि हे प्रकरण आम्हाला सांगितलं पण नाही की त्याला पाच वाजता साडेपाच वाजता घेऊन जाणार आहे बदलापूरला. हे आम्हाला काहीच माहीत नाही.
अक्षय तुम्हाला काही बोलला?
अक्षय काहीच बोलला नाही आम्हाला आणि काहीच माहीत नाही.
चार्जशीट आलाय, तो काय म्हणला, चार्जशीट आलाय पप्पा मला केव्हा नाही सोडणार आहे.
चार्जशीट आला
मी म्हटलं वकीलशी बोलून घेऊ. माझं म्हणणं आहे माझ्या पोराला मारून टाकलेत, मला ते पोराचा नाही पाहिजे, एवढं म्हणणं आहे. वडील आहे त्यांचं,
माझ्या पोराला मारून टाकले त्या लोकांनी, पोलीसवाल्यांनी मारून टाकले त्यांना, कोणतरी बाहेरून त्याला कोणतरी काहीतरी करून त्याला मारून टाकलेत.
पोलिसांनी काही संपत नाही केला मला. मी काय म्हणतो सर, त्याच्यावर शिक्षा चालू काय त्याला लागलंच नाही.
हा, माझा मुलगा बोलला की मम्मी मला कवा सोडणार तुम्ही?
शेवटचं बोलणं काय झालं होतं तुमच्या मुलाशी तुमच्या?
मी बोलले बाबा एक महिना थांब, बघू वकिलाशी विचारून मग तुला सोडून घेऊन जाईन बोलले.
त्याने काही सांगितलं का त्याला कसली भीती वाटते किंवा काही?
नाही नाही तसं काही नाही. ते पेपर दिलं एवढा
आणि
गेल्या सोमवारी त्याला मारलं
मोठा
गेल्या सोमवारी आम्हाला सांगितलं होतं की पोलीसवाल्या लोकांनी आम्हाला
होतं.
एवढा मोठा पेपर लिहून दिलेले त्याच्या हातामध्ये.
मारलंय मला आतमध्ये.
मला बोलत होता मम्मी तू वाचून बघ. मी बोलले मला वाचता नाही येत, मला वाचता नाही येत बोल.
आणि त्याला आणि त्याला पेपर पण दिला होता मोठा.
हा,
ऐका ऐका सर, मोठा पेपर पण दिला होता त्याला लिहून शनी. आणि त्या पेपरमध्ये काय लिहिलेलं होतं ते माहीत नाही. तर ते बोलला की हे वाचा मम्मी. तर हे मम्मीला सांगितलं वाचून घ्या. तर ते बोललं की मला वाचायला येत नाही. तर ते काय असेल तर ते टाकून दे कुठेतरी कचऱ्यामध्ये. तर काय लिहून दिलं तर ते माहीत नाही आणि त्याला त्यालाच माहीत होता काय होता.
अजून कोर्टामध्ये काहीच नाही झालं तर ते पोराला कशाला मारले तुम्ही लोक?
आणि अजून तर काही गुन्हा सिद्ध काही झालेला नव्हता.
हा, त्याचा रूप रिपोर्ट नाही दाखवले, काय नाही दाखवले पोला पोराचा.
मग याचा प्लॅन करून त्यांनी याला मारलेला आहे आणि
हा,
बरं, आता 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 तुम्ही आतमध्ये जाऊन आला का?
आम्हाला न्याय पाहिजे.
काय पोलिसांनी तुम्हाला काही सांगितलं?
काहीच काहीच सांगितलं नाहीये, काहीच सांगितलं नाही आम्हाला.
काय नाही, काहीच नाही सांगितलं.
आणि हे प्रकरण दाबण्यासाठी त्याला मारा त्याला मारलंय. हे प्रकरण दाबण्यासाठी.
पोराला मारले ते पोराला बंदूक कसं पकडायला येणार? बंदूक कसं पकडणार माझा मुलगा? त्याला फटाकडी नाही वाजवले येत, त्या पोराला फटाकडी नाही वाजवले येत, गाडी नाही चालवायला येत, तर तो पोरगा कसा बंदूक धरेल?
हा, पोलीस काहीच बोलले नाही, आम्हाला काय
आता पोलीस काय बोलले?
आता बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही, आम्हाला न्याय
कळवले पण नाही.
नाही पाहिजे.
भेटायला पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे, आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही. आणि याच्या चौकशी व्हायला पाहिजे पूर्ण आजपर्यंत. आणि शाळाचा शाळा प्रशासन पण याला जबाबदार आहे.
शाळेतलं पण बायका पळून गेलेले आहेत, शाळेतलं पण पळून गेले, ते कुठे गेलेत?
आणि याच्या शाळेतले जेवढे हात बांधे असतील तर त्यांना पण शिक्षा व्हायला पाहिजे.
हा, ते कुठे गेले शाळेतलं? हा
तुम्ही तुम्ही आता मृतदेह ताब्यात घेणार आहात का?
हे बघा, आज चिठ्ठी जी आहे ना, हे बघा, आज चिठ्ठी जी आहे ना, ते पैसे पाठवायला त्यांनी दिला होता.
हे बघा चिठी पण दिलेले.
त्या कैदी नंबरने आम्हाला लिहून दिलता, आतमध्ये कैदी होता तो, आणि हा टोकन नंबर आम्हाला दिला होता भेटण्यासाठी.
आता माझा मुलगा एवढा चांगला बोलला माझ्याशी. हा, एवढ्या लवकर त्या पोराला मारून टाकले तुम्ही लोक. हा हा हा
हा नाही नाही, हे पोस्टमध्ये हे पैसे टाकायला लावले होते.
ताई, तुम्हाला कोणावर संशय आहे? तुम्हाला कोणावर संशय आहे?
मला आतमध्ये पोलीस लोकांना कोणतरी पैसे दिले असतील, पोरं पैसे दिले असतील, ते पैसे खाल्ले असतील, पोलीस
संशय आम्हाला कोणाला नाही. संशय शाळेचा पर्पज आहेत ना त्यांच्या
हे आम्हाला
लोकांनी गोळ्या मारल्यात.
त्याचा.
हा
आम्हाला म्हणणं एवढं आहे की याच्यात पोलीसवाले पण जबाबदार आहेत आणि ते मारणारा पण जबाब पोलीसदार आहेत, आणि हे शाळेचे प्रशासन आहेत ते पण पैसे दाबून त्यांनी हे काम केलेलं आहे.
हा
एक एक आरोप
हा,
हा
केला जातोय की अक्षयनं पहिल्यांदा पोलीस अधिकाऱ्यांची बंदूक हिसकावून घेतली आणि पहिल्यांदा
हे होऊ शकत नाही, हे होऊ शकत नाही.
नाही नाही घेतलं नाही, नाही, चुकीचं आहे.
आम्ही जे बोलणं केलेलं आणि तो आतमध्ये गेला होता आणि आम्हाला सांगितलं ना की साडेपाच वाजता तो घेऊन जाणार आहे, आम्हाला काहीच सांगितलेलं नाही याच्यात.
आमच्या समोर पोरगा तो आतमध्ये गेला, त्याच्या बरोबर एक म्हातारा माणूस होता.
तो आतमध्ये वैतागलेला होता.
नाही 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 नाही, व्यवस्थित होता.
नाही नाही, काहीच नाही. तो हसून खेळून त्यांनी आतमध्ये गेला साहेब.
मध्ये गेला हसत खेळत
तो बोलला की तो बोलला की मला चार पाचशे रुपये पाठव खायला, तर मी चाललो आता.
खायला.
तर आम्हाला हे बघा, आम्हाला नंबर पण दिलेला आहे.
नंबर पण दिलाय बघा
हा नंबर बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आहे.
त्या हॉटेल हॉटेलमध्ये. हा,
हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आम्हाला. हा हे बघा, हे पैसे
पण आता मृतदेह आता मृतदेह तुम्ही ताब्यात घेणार आहे का? काय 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 तुमची मागणी आहे?
आता आम्ही घेणार नाही. जे याला जबाबदार आहेत त्याला शिक्षा भेटायलाच पाहिजे. शिक्षा भेटल्याशिवाय आम्ही गप राहणार नाही. हा कोण कोणाला या घटनेला शाळा प्रशासन आणि पोलीस हे दोन्ही जबाबदार आहेत.
या घटनेला बरोबर. पोलीस आता अ, पोलीस चौकशी दरम्यान अ, अक्षयने गुन्हा कबूल केला होता असंही म्हटलं जातंय. त्याबद्दल तुमचं काय बोलणं झालं होतं का?
हे दबावमध्ये हे दबावमध्ये हे सगळं दबावमध्ये गुन्हा कबूल करून घेतलेला आहे त्याच्याकडून.
त्याला मारून त्याला मारून हे केल्यात. हा, दबावमध्ये.
हा, याचा काहीच त्याचा संबंध नाहीये.
हा गुन्हा होता, तुम्ही कोर्टात घेऊन जायचं होतं पहिलं, त्याच्यानंतर कारवाई करायचं होतं. गोळ्या कसा मारला तुम्ही त्याला पोराला? हा, गोळ्या का मारला तुम्ही?
अजूनपर्यंत अजूनपर्यंत त्याचा गुन्हा सिद्ध झालेला नव्हता.
हा, सिद्ध झालं नाही. हा चुकीचा गोष्ट आहे, चुकीचा गोष्ट आहे.
हा चुकीचा आहे.
नाही नाही, चुकीचं आहे, चुकीचा गोष्ट आहे.
हे खोट गोष्ट आहे. नाही नाही, माझा मुलगा हसत गेलाय आतमध्ये. शेवटचा फक्त बोलला मम्मी, मला बोलला मम्मी कवा मला.
हा चुकीचं.
शेवट.